साहेब, कसं आहे तुम्हाला सांगतो, क्वालिटीवर काम करत असताना आम्हाला खूप आनंद वाटतो की आम्ही मार्केटच्या कॉम्पिटिशनच्या नादाला कधी लागलेलो नाही. मार्केटमध्ये तुम्हाला 15,000ला, 18,000ला, 20,000ला मशीन येतेच, अजून पण मिळते ती. पण एक वेळा विकायचं आणि परत शिव्या खायचं. मी चॅलेंज देतो की मी अजूनपर्यंत शिवी कोणाची खाल्लेली नाही आणि खाणार पण नाही. आणि ही सोसायची मी जी ताकद ठेवतोय, म्हणजे ही माझी विश्वास, माझी मशीन आहे. मी विश्वास देत नाही, माझी मशीनच विश्वास देते. 1.5 वर्षानंतर इथं याला मला खचखच सुद्धा वाटली नाही की बाबा ह्या दारात मला याच आहे, 1.5 वर्ष झालं आपली मशीन वापरते, आता ही आल्यावर काय म्हणतील, "अय, तुझी मशीन बाद आहे", असं काय म्हणणार का? अशी काय भानगड नाहीये. म्हणजे क्वालिटी काम करताना अभिमान वाटतो. पण बाजारात कसं झालेलं आहे आता, आणायची हजारभर रुपये कमवायची, द्यायचं, शेतकरीची वाट लागली लागू नये, त्याचा काय विषय नाही.
मग तसंच आहे.
तसल्या मशीन 20,000ची मशीन जी शेतकरी माणूस घेतोय, 15,000ला मशीन घेतोय, आज मार्केटनं जयपूरवरनं माल येतोय, ट्रक ट्रक भरून जयपूरवरनं माल येतो, वजनावर मशीन येते. शेतकरी दुकानदार ही असं घेतो मशीन, विक्री करतो, 2-4 महिन्यात तीच मशीन माझ्यापाशी रिटर्न येते. कारण ती काय गुजरातला तिथं राजकोटला जाणार आहे का रिपेअरिंग करायला? ते आमच्यापाशी येणार. आमच्यापाशी सुद्धा मशीन ती रिपेअरिंग होत नाही. ज्यावेळी आमच्यापाशी रिपेअरिंग होत नाही त्यावेळी आम्हाला एवढं वाईट वाटतं की ते 4 महिन्याची मशीन आम्हाला स्क्रॅपमध्ये घ्यावं लागते. आणि शेतकरी 15,000ला 18,000ला मशीन घेतलेली मला 1800 2000 मध्ये स्क्रॅपमध्ये येतो, त्याचं वजन पण तेवढं भरत नाही हो. आज ह्या मशीनचं वजन येतोय 200, 210, 220 किलो मशीन वजन येतोय. आणि हा अशाच क्वालिटीचं दुसरं मशीन घ्यायचं म्हटलं की 50, 70, 80.
म्हणजे लांब फरक पडते.
म्हणजे एवढा वजनात सुद्धा फरक पडतो. बरं, 80 किलो मशीन, 100 किलो मशीन धरून चाला तुम्ही, 25 रुपये किलो किती रुपये होणार आहे तिचे? 2500 रुपयेच होणार आहे तो.
बरोबर आहे.
ही म्हणजे शेतकरीची लूटमार होते याच्यामध्ये, त्याच्यात काय मजा नाही. म्हणजे लो काम करण्यात काय मजा नाही. क्वालिटीमध्ये काम केलं, ब्रँडमध्ये काम केलं, परत अभिमानानं आपण चालवू शकतो मार्केटमध्ये आणि अभिमानानं आपण इथं येऊन बसू बी शकतो या.
की नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण तडसर या गावात आलो आहे. तर या शेतकऱ्याने नजराना प्रोडक्शन यांच्याकडून कडबा कुट्टी मशीन 1.5 वर्षापूर्वी खरेदी केली होती. तर ते म्हणजे नजराना प्रोडक्टचे ओनर पण आपल्यासोबत आहेत आणि शेतकरी पण आपल्यासोबत आहेत. तर यांचा 50 मोरा मशीनचा गोठा आहे. त्या गोठ्याचा पण व्हिडिओ आपण म्हणजे डिस्प्लेला तुम्हाला दाखवणार आहे. तर या मशीनचा यांना काय रिझल्ट आला आणि या मशीनला म्हणजे अडचणी काय आल्या यांना 1.5 वर्षात, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
आपलं एकदा नाव आणि इथला पत्ता सांगा.
विजय आनंदराव जाधव, तडसर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आपला एकदा परिचय द्या.
नमस्ते मित्रांनो, मी नजराना प्रोडक्शन प्रोप्रायटर रियाज शिकलगार, भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
मामा, ही मशीन किती वर्षापूर्वी आणली होती तुम्ही?
1.5 वर्ष झालं.
1.5 वर्ष झालं आणून. 1.5 वर्षापूर्वी म्हणजे किती जनावर होती तुमच्याकडे आणली तेव्हा?
25 होते.
आणली तेव्हा 25 जनावर होते. तर 1.5 वर्ष याला आणून झालं तुम्हाला, 1.5 वर्षात या मशीन म्हणजे अडचणी काय काय आल्या मशीनला?
अडचणी काय झाल्या, एकदा ती सर्व्हिसिंग केलं आणि पानं बदलले.
हं. म्हणजे पान किती दिवसानंतर बदललं तुम्ही त्याचं?
म्हणजे 1.5 वर्षानंतर
बदललं का त्याला धार लावली?
पानच बदलले आपण, पानच बदलले 1.5 वर्षानंतर
पानच बदलली.
पान बदलून दिले.
हां हां हां.
पानच बदलले.
कुठलं मॉडेल तुम्ही घेतलं होती?
नजराना.
नजराना. कुठलं मॉडेल आहे नजरानाचं? त्यांच्याकडे आता 4 मॉडेल आहे ती.
हे कुठलं आहे?
खासदार मॉडेल.
खासदार, खासदार.
ही खासदार मॉडेल आहे.
हां,
हां हां. आता किती जनावर आहेत तुमच्याकडे?
50 आहेत.
50. तर तुम्हाला कुट्टी कराय किती वेळ जातो आता 50 जनावरांची?
15 मिनटं जाते.
15 मिनिटात कुट्टी होती तुमची?
ते 3 माणसं लागतात.
3 माणसं. काय किमतीला खरेदी केली होती मशीन?
त्यावेळी त्यांना आपण 50,000च्या आसपास ही मशीन दिलेली आहे.
50,000 आसपास. मग काय ह्या मशीनचे थोडे वैशिष्ट्य सांगा, कसं आहे मॉडेल काय?
ही मशीनचं कसा विषय आहे, ह्यांच्यापाशी त्यावेळी व्होल्टेजचा प्रॉब्लेम होता. ही रानातली वस्ती आहे, व्होल्टेज कमी होतं, त्यांना मॅरेथॉन 3 HPची मोटर दिली होती.
हं. हं.
म्हणजे कमी व्होल्टेजमध्ये चालणारी मशीन. आता तुम्ही डेमोमध्ये बघितलं, मशीन चालतं दनादन दनादन. ते मॅरेथॉन मोटर आहे म्हणून ह्यांना जर एकदम ह्याच्यापेक्षा मोठी मोटर जर टाकली असती तर मोटर व्होल्टेज कमी आला की मशीन थांबते.
हं. हं. हं.
मोटर पण चालते, याच्यावर इंजन पण चालवू शकतो आपण.
हं.
3 HPचा आपण यांना खासदार मॉडेल दिलेला होता त्यावेळी.
हां हां हां. 1.5 वर्षात मामा हे ना म्हणजे दुसऱ्या काय अडचणी दिल्या का अजून?
अडचणी काय नाही, काय काय नाही, काय नाही.
सड वगैरे काय, तोटफोट काय? हां हां. मग आता तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे का तुम्ही म्हणजे बाहेरनं मशीन मागवून देताय?
पूर्ण मशीन आपण स्वतः बिल्ड करतो.
हां.
म्हणजे पूर्ण मशीनला पार्ट ना पार्ट आपल्या कंपनीमध्ये तयार होतोय.
हां हां हां.
प्रत्येक पार्ट ह्या मशीनचा आपल्यापाशी म्हणजे तयार करायची आपली फॅक्टरीच आहे ती.
हां.
हा,
तर कोणती कोणती मॉडेल तुम्ही तयार करताय आता?
उपसरपंच, सरपंच, आमदार आणि खासदार.
4.
खासदार ही आपण 50 जनावरांसाठी देतो.
हां.
आता ही शेतकरी म्हणते ते की 100 जनावरपर्यंत सुद्धा ही मशीन चालू शकते.
हां हां. चालेल का मग?
फक्त अर्धा चालणार. आता आमची होती ते 100 मे महिन्यापर्यंत या बघाय पण आणलं
हां हां. म्हणजे अजून वाढवायची आहे ती काय गुरं? बरं बरं.
मेपर्यंत आमची वाढते ती बसर.
हां हां. तर तुमच्या मशीनची खासियत काय राहते?
मशीनची खासियत आहे, मशीनला धार लावायची गरज नाहीये, मशीन गाजणार नाहीये.
हं. हं.
मशीनचा कलर सुद्धा तुम्ही आता 1.5 वर्षानंतर बघा, फक्त ह्याच्यावर धुळला जाय, ह्याला जर पाण्यात नुसतं पुसून घेतलं तरी नवीन होणार मशीन.
हं.
प्लस ही पावडर कोटिंग मध्ये आहे, गॅल्वन मध्ये आहे, सडणार नाहीये.
हं.
बॉडी पूर्ण स्टील मध्ये आहे, ग्रेसिंग नुसतं करणे आहे, त्याला इतर खर्च एक्स्ट्रा काही नाहीये.
हं, हं, हं.
आता 1.5 वर्षानंतर आम्ही पण इथे 1.5 वर्षानंतर पहिल्यांदाच आलेलो. सर्व्हिससाठी एक माणूस पाठवून दिलेला होता, त्यांनी ग्रेसिंग, पानं वगैरे बदलणे, आयल वगैरे केणं, एवढं काम केलेलं आहे मशीनला.
हं. हं. हां, हां.
त्याच्या इतर ह्यांनी काही एक्स्ट्रा खर्च केलेला नाहीये.
नाही, काय काय केलं
हां, हां, हां. त्या मशीनला मटेरियल जे वापरता तुम्ही ते काय क्वालिटीचं वापरता? म्हणजे आता मटेरियल तुम्ही म्हणजे हे सगळं तुम्हीच मॅन्युफॅक्चर केलेलं आहे का असेंबल करताय तुम्ही फक्त?
मटेरियल हो, पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग आहे ही. नाही नाही, पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग करतो आपण हे.
सगळं मॅन्युफॅक्चरिंग?
म्हणजे ही गॅल्वनचा पत्रा 1.5 mm मध्ये GP seat जीआयची सीट येते गॅल्वनची, ISI mark मध्ये येते. गॅल्वनच्या पत्र्यामध्ये पूर्ण ही वरचा टेक्स्चर तयार होतो, खालचा टेक्स्चर तयार होतो, मागचा हेड तयार होतो, गिअर बॉक्स तयार होतो, मधल्या क्रॉसची वापर केलेला आहे ह्याला, स्टारची गिअर आहे ती, हार्डिंग वाढवलेली असते ती, ब्लेडला हार्डिंग वाढवलेला असतो आणि मोटर खाली वेल्ड केली जाते ह्याला.
हां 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 तरी तासाला किती टन चारा निघतो यातनं?
तासाला हे जर 3 टनचं आमचं अवरेज आहे, एका तासात 3 टनचं अवरेज. आमचं अवरेज असं आहे की एका तासात 3 टन निघणार.
एका तासाला 3 टन.
पण ह्या शेतकऱ्यांच्या बोलण्यामुळे असं वाटतं की एका तासात 5 टन काढतंय.
हां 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 हां
म्हणजे आम्ही एक दोन माणसं वापरून आम्ही किती 10 मिनिटं टेस्ट करणार कंपनीमध्ये? इथं तर कंटिन्यू मशीन चालू आहे.
हां हां हां
आता 50 जणांसाठी ह्यांचं तोंडात नाही येते असं की 15 मिनिटं मशीन चालत्या, हे आम्ही आज पहिल्यांदा ऐकायला लागलोय.
हं, हं.
कारण ही वैरण घालताना तिघं चौघ जण असते तिथं वैरण घालायला. एक झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, झपाझप झपाझप ही चालूच राहते काम.
हं, हं, हं.
आणि याला रिव्हर्स फॉरवर्डची सुविधा आहे साहेब.
आहे रे.
याला दांडका आहे, वैरण अडकली की तुम्ही नुसतं हा दांडका माघारी वाढताय, संपला विषय.
हो हो.
हं, हं, हं.
म्हणजे हात अडकायचा विषय नाही, काही विषय येत नाही याच्यामध्ये.
हं, हं, हं. मामा, ह्याला सर्व्हिस आता तुम्ही म्हणला एकदा माणूस आलता, देते ती का सर्व्हिस?
हो. देते देते.
सर्व्हिस देते ती का? म्हणजे काय टाइम बिम लावते ती का?
नाही नाही, फोन केला की लगेच येते.
नाही. हं, हं, हं. म्हणजे सर्व्हिस तुम्ही देताय?
सर्व्हिसचं कसं आहे साहेब की आता हे तर आमच्या जवळ आहे, एक 25 किलोमीटरच्या आसपास असेल किंवा 15-20 किलोमीटर असेल.
हं, हं, हं,
आमच्या एरियामध्ये 100 किलोमीटरच्या एरियामध्ये आम्ही सर्व्हिस द्यायला अजिबात हायगाय करत नाहीये.
हं,
ऑल महाराष्ट्रामध्ये सर्व्हिससाठी माझे 20 पोर आहेत ते.
हं,
आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये लातूरमध्ये आपली शाखा आहे, परांड्यामध्ये शाखा आहे, जामखेडमध्ये शाखा आहे, खर्ड्यामध्ये शाखा आहे, खटावमध्ये आहे, सातारामध्ये आहे, सोलापूरमध्ये आहे, कोल्हापूरमध्ये आहे.
हं, हं, हं,
आपल्या एरियामध्ये शाखा भरपूर आहे ती माझी 40 शाखा आहे. तुम्हाला कुठेही कुठलीही मशीन अवेलेबल करायची असेल तिथं आपण अवेलेबल करतोय.
हं,
सर्व्हिसला जिथं आम्ही शाखा आहे तिथं आपला सर्व्हिसचा माणूस आहे.
हं,
म्हणजे सर्व्हिस ही महत्वाची आहे.
हं, हं.
मशीन ही शेतकरी वापरणार. आता सपोज ही मशीन बंद पडली, 50 जणांवर काय घालणार ते?
बरोबर आहे. नाही, कसं होतं माहित आहे का, घेतली मशीन का परत दुकानदार फोन उचलत नाही ती.
विषय काय होतोय, मशीन थोडी आपली कॉस्ट जाती, 1000, 2000, 5000 मशीन कॉस्टली असतीच, नाही असं नाहीये.
हं, हं, हं,
फक्त शेतकरीने ही विचार केला की ही मेंटेनन्स येणार नाहीये तर विषय त्याचा संपतो तिथं.
हं,
ते म्हणतोय की डिस्काउंट द्या, कमी रेटमध्ये करा, कमी रेट, मग मला कमी हलक्यातली बनवायला लागणार मशीन. जर हलकी मशीन आपण बनवली की मग ती तुटणार आहे, वाकणार आहे, चेपणार आहे, ही प्रॉब्लेम येणारच आहे याच्यामध्ये.
हं, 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 हं. कमी रेट ते म्हणजे रेटचं जाऊ द्या, 1000 2000 इकडं तिकडं होईल, पण शेतकऱ्याचं कसं होतंय, मशीन घेते ती, पण परत दुकानदार फोन पण उचलत नाही, असं पण होतंय ना.
नाही, आमच्याकडनं तशी होणार नाहीये. जोपर्यंत हा बंदा जिवंत दिसतोय तोपर्यंत मशीन ही बंद आहे असं होणार नाहीये.
हं, हं, हं. ह्याला
माझ्या ऑल महाराष्ट्रामध्ये जेवढी पण शेतकरी आहेत, मिनिमम एक 10,000 पर्यंत माझे शेतकरी असतील, माझे कॉन्टॅक्ट तेवढे आहे ते.
हं,
मी एकही फोन असं मला मिस कॉल जरी पडला तर मी त्यांना रिटर्न फोन करून विचारतो नेमकं सर काय काम होतं.
हं, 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 म्हणजे ह्याला तुम्ही गॅरंटी वॉरंटी काय देता?
एक वर्षपर्यंत आपल्या मशीनला गॅरंटी असते. फक्त सर्व्हिसचा विषय कसा असतो या की माणसाला गॅरंटी कशाची असती ही शेतकरी लक्षात येत नाही.
त्यात कशा कशाची गॅरंटी राहते?
उगाच कुठेतरी नट निघाला, हो हॅलो नट निघाला, या माणूस पाठवून द्या, ती नटासाठी माणूस येत नसतो. हा, आता ह्यांचा प्रॉब्लेम काय, ह्यांच्या हाताने कुठलं कोयता खुरपक अशी वस्तू गेली ही दुरुस्त नाही करू शकत ती. ती आमचा माणूस येणार, ती पान काढणार, दुरुस्त करणार. आता तुमच्या हाताने चुकी जी झालेली आहे त्याला चार्ज लागणार. बरं, आमची मॅन्युफॅक्चरिंग चार्ज म्हणजे आमच्या मॅन्युफॅक्चरिंग मध्ये जर काय फॉल्ट असेल तर 100% आम्ही फ्रीमध्ये करून देणार ते.
तरी म्हणजे गॅरंटी कशा कशा देताय तुम्ही आणि किती वर्ष राहते?
आमचा प्रॉब्लेम पाहिजे त्याला. पूर्ण हेडचं गॅरंटी येते, चाकाला गॅरंटी येते, मोटरला गॅरंटी येते, बॉडीला गॅरंटी येते. मशीनचा असा कुठलाही पार्ट नाही त्याला गॅरंटी नाहीये. मशीन तुटली फुटली की बदलून मिळणार, झिजली तर नाही. झिजून ह्याची खात्री शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे. त्याला एखादं दोन थेंब ऑइल टाकायला पाहिजे. आता शेतकरी मशीन घेणार ऑइलच करणार नाही आणि मशीन झिजली, हो साहेब बदलून द्या, कसं देणार बदलून?
हं, हं, हं. तरी
मशीन फोडा तुम्ही, मी बदलून देतो, पण मशीन झिजली तर तुमची जबाबदार राहणार.
हं, हं, हं. तरी म्हणजे कसा, म्हणजे ह्याची कशी काळजी घेतली पाहिजे, किती दिवसाला ऑइल ग्रीस केला पाहिजे?
एक थेंब कानाला ऑइल टाकायचे, एक थेंब ग्रेसला ऑइल, याला ग्रेस करायचं, किरकोळ जी फिरती बाजू आहे त्याला एक एक थेंब ऑइल टाकला की मशीन खराब होत नसते.
हं, हं, हं. आपलं जे वर्कशॉप आहे ते आता प्रॉपर कुठं आहे?
नजराना प्रोडक्शन, भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील जी पैलवान आहे ते आपले महाराष्ट्राची 2 वेळा ती डबल महाराष्ट्र झालेला आहे ती. त्यांचं जे गाव भाळवणी आहे त्या गावामध्ये आमचं युनिट चालतो.
हं, हं.
उपसरपंच, सरपंच, आमदार, खासदार अशी 4 मॉडेल आमची तयार होती. ती चारही मॉडेल रजिस्ट्रेशन आहे ती. प्लस ह्या शेतकऱ्यांसाठी अनुदान सुद्धा आहे. महाडीपीडी, पंचायत समिती तिथं जाऊन तिने ऑनलाईन ऑफलाईन कसंही अर्ज केला की त्यांना 50% अनुदान मिळतो मशीन.
50% अनुदान.
50% अनुदान मिळतो.
म्हणजे त्याचे कागदोपत्र हे काय काय लागते ते?
कागदपत्र म्हणजे कसं असतं, राहुरी कृषी विद्यापीठचं मशीनचं आपलं टेस्टिंग केलेलं आहे. मशीन टेस्ट 40 तास चालून तिथं एक मशीनचं टेस्टिंग झालेला असतो. टेस्टिंग करून त्याचा एक रिपोर्ट निघतो, म्हणजे गव्हर्नमेंटने रिपोर्ट दिलेला असतो आमच्या, जे आमच्या सरपंच मॉडेलचा रिपोर्ट आहे, आमदार मॉडेलचा रिपोर्ट आहे, खासदारचा आता आमची अजून टेस्टिंग सुरू आहे. कारण आता ही मशीन लॉन्च झालेली आहे, 1-1.5-2 वर्ष झालेले आहे फक्त. आता 2 वर्ष अगोदर लॉन्च झाले, यांना 2-1.5 वर्ष झालेलं आहे ती.
हं, हं, हं.
मग 1.5-2 वर्षाची मशीन आहे ती अजून अजून मार्केटमध्ये अजून ह्याच्यामध्ये चेंज होत आहे.
हं, हं, हं.
आता ही 1.5 वर्ष अगोदर जे ह्याच्यात आम्ही चुका केलेल्या आहे ती सुधारणा अजून ह्याच्या पुढे केलेल्या आहे ती. आमच्या कामामध्ये आम्ही सुधारणा करत राहतो. आणि अनुदानसाठी फक्त महाडीपीटीला अर्ज करायचा की आम्हाला मशीन घ्यायची आहे, त्यांचा ओके म्हणून मेसेज येतो की मशीन खरेदी करा, मशीनचं कोटेशन जमा करा. मग आम्हाला कॉल येतं, आम्ही कोटेशन देतो. कोटेशन जमा केल्यानंतर त्यांचा आणखीन एक मेसेज येतो की मशीन खरेदी करा. त्या कंपनी म्हणजे शेतकरी त्यांच्या खात्यावरनं कंपनीच्या खात्याला RTGS करतो. RTGS केल्यानंतर मग ती मशीनचं बिलिंग, मशीनचं डिलिव्हरी चलन, ही सगळे कागदपत्र आम्ही त्यांना प्रोव्हाइड करत असतो.
हं, हं.
मग त्याच्यावर त्यांचा 50% अनुदान गव्हर्नमेंट ही देत आहे.
हं, हं.
महाडीपीटीला आता 50% चालू आहे, पंचायत समितीला 50% चालू आहे, 35-50 ही रेंज त्यांची आहेच.
हं, हं, हं. आता मला सांगा, आपलं जे वर्कशॉप आहे तुम्ही ह्या क्षेत्रात आता म्हणजे किती दिवस झालाय? नाहीतर आता कसं झालंय, नवीन पण ह्यात आली ती कुठनं तर मशीनी आणायच्या, लो क्वालिटीच्या शेतकऱ्यांना द्यायच्या, परत फोन बंद करून ठेवायचं, असलं पण चालू आहे ना?
साहेब, कसं आहे तुम्हाला सांगतो, क्वालिटीवर काम करत असताना आम्हाला खूप आनंद वाटतो की आम्ही मार्केटच्या कॉम्पिटिशनच्या नादाला कधी लागलेलो नाही. मार्केटमध्ये तुम्हाला 15,000ला, 18,000ला, 20,000ला मशीन येतेच, अजून पण मिळते ते. पण एक वेळा विकायचं आणि परत शिव्या खायचं. मी चॅलेंज देतो की मी अजूनपर्यंत शिवी कोणाची खाल्लेली नाही आणि खाणार पण नाही. आणि ही सोसायची मी जी ताकद ठेवतोय, म्हणजे ही माझी विश्वास, माझी मशीन आहे. मी विश्वास देत नाही, माझी मशीनच विश्वास देते. 1.5 वर्षानंतर इथं याला मला खचखच सुद्धा वाटली नाही की बाबा ह्या दारात मला याच आहे, 1.5 वर्ष झालं आपली मशीन वापरते, आता ही आल्यावर काय म्हणतील, "अय, तुझी मशीन बाद आहे", असं काय म्हणणार का? अशी काय भानगड नाहीये. म्हणजे क्वालिटी काम करताना अभिमान वाटतो. पण बाजारात कसं झालेलं आहे आता, आणायची हजारभर रुपये कमवायची, द्यायचं, शेतकरीची वाट लागली लागू नये, त्याचा काय विषय नाही.
तसंच आहे.
तसल्या मशीन 20,000ची मशीन जी शेतकरी माणूस घेतोय, 15,000ला मशीन घेतोय, आज मार्केटनं जयपूरवरनं माल येतोय, ट्रक ट्रक भरून जयपूरवरनं माल येतो, वजनावर मशीन येते. शेतकरी दुकानदार ही असं घेतो मशीन, विक्री करतो, 2-4 महिन्यात तीच मशीन माझ्यापाशी रिटर्न येते. कारण ती काय गुजरातला राजकोटला जाणार आहे का रिपेअरिंग करायला? ते आमच्यापाशी येणार. आमच्यापाशी सुद्धा मशीन ती रिपेअरिंग होत नाही. ज्यावेळी आमच्यापाशी रिपेअरिंग होत नाही त्यावेळी आम्हाला एवढं वाईट वाटतं की ते 4 महिन्याची मशीन आम्हाला स्क्रॅपमध्ये घ्यावं लागते. आणि शेतकरी 15,000ला 18,000ला मशीन घेतलेली मला 1800 2000 मध्ये स्क्रॅपमध्ये येतो, त्याचं वजन पण तेवढं भरत नाही हो. आज ह्या मशीनचं वजन येतोय 200, 210, 220 किलो मशीन वजन येतोय. आणि हा अशाच क्वालिटीचं दुसरं मशीन घ्यायचं म्हटलं की 50, 70, 80.
म्हणजे लांब फरक पडतोय.
म्हणजे एवढा वजनात सुद्धा फरक पडतो. बरं, 80 किलो मशीन, 100 किलो मशीन धरून चाला तुम्ही, 25 रुपये किलो किती रुपये होणार आहे त्याची? 2500 रुपयेच होणार आहे तो.
बरोबर आहे.
ही म्हणजे शेतकरीची लूटमार होते ह्याच्यामध्ये, त्याच्यात काय मजा नाही. म्हणजे लो काम करण्यात काय मजा नाही. क्वालिटीमध्ये काम केलं, ब्रँडमध्ये काम केलं, परत अभिमानानं आपण चालवू शकतो मार्केटमध्ये आणि अभिमानानं आपण इथं येऊन बसू बी शकतो या.
किती वर्ष झालं तुम्ही म्हणजे तुमचं workshop चालू?
मी गेल्या 2010 पासून मी या क्षेत्रामध्ये आहे आणि आमच्या वडिलापासून आम्ही ह्याच क्षेत्रामध्ये आहे. पहिलं आमचे वडील शेती अवजारे बनवत होते, चूल बनवत होती. म्हणजे आमची टेक्नॉलॉजीची दुनिया आहे थोडक्यात ती. आमचं जे खानदान आहे, घर आहे, ती पहिल्यापासूनही आम्ही लोहार काम करणारी माणसं आहे. त्याच्यातनं आम्ही ही मशिनरी फील्डमध्ये आलोय. शाळा सोडल्यापासून आम्ही ह्याच क्षेत्रामध्ये आहे आणि ह्याच्यामध्येच मला डेव्हलपमेंट करत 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 मी पुढे सरलेलो आहे. आज आपण कंपनीमध्ये आल्यानंतर तुम्ही तिथं बघू शकताय, आम्ही झिरो पासून हिरोपर्यंत आलेलो आहे. ती ह्याचीच देण आहे आणि ह्या क्वालिटीवर काम करतोय ह्याचीच आम्हाला अभिमान आहे.
किती काम करायचे आता वर्कशॉपला तुमच्या?
वर्कशॉपला कामगार तशी 15 ते 18 कामगार आहेत आपल्यापाशी.
कंटिन्यू काम
गाव लेवलला आपण काम करतो.
खेडगाव आहे, असं काही लय मोठी सिटी नाहीये.
हं, हं. स्टॉकला म्हणलं तर किती मशीन असते ते आता सध्याला?
मशीनचा स्टॉकचं लिमिट नसतो या. माझी शाखा भरपूर आहे ती. प्रत्येक शाखेमध्ये आपण डिस्पॅच केलेला असतो. कोणापाशी 20 आहेत, कोणाची 50 आहेत, कोणापाशी 10 आहेत. जीएसटी बिलामध्ये आपलं काम चालतो. प्रत्येक मशीनला माझ्या सिरियल नंबर येतो. म्हणजे आता MYC number आलेला आहे. आता ह्या मशीनला नाहीये. <clears throat> नवीन मशीनला MYC number येतो, MH number येतो. जसं आपल्या फोर व्हीलर गाडीला नंबर असतो, तसं चेसी नंबर असते मशीनला. चेसी नंबरच्या हिशोबाने मशीन बनत असते ती. आपल्यापाशी स्टॉक नाही म्हटलं तरी 50-100 स्टॉक हे कायमस्वरूपीत राहतोच.
हं, हं, हं. काय म्हणजे रेंजपासून काय रेंजपर्यंत मशीन येतात आपल्या?
माझ्यापाशी मशीन आता उपसरपंच मॉडेल, तुम्ही रफ अँड टफ मशीन आमची व्हिडिओ युट्यूबवर बघू शकताय <clears throat> किंवा ह्यांचा जे चॅनल आहे, ह्या चॅनलमध्ये माझं उपसरपंच मॉडेल, सरपंच मॉडेल आहे, त्या मॉडेलमधला तुम्ही व्हिडिओ बघा. 27,500 पासून मशीन सुरुवात होती माझी. आता मी सांगितलं आधी तुम्हाला 20,000ची मशीन, 18,000ची मशीन, ह्यांची हे बंब आहे. माझी 4-5 हजार महाग मशीन आहे. महाग मशीन घेताना सुद्धा पण त्याच्यात मटेरियल पण तसा महाग वापरलेला आहे मी.
हं, हं, हं.
पूर्ण हेवी मटेरियल असल्यामुळं मशीन फुटत नाही, मोडत नाही, काय नाही. 27,500ची आहे, 29,500ची आहे, 40,000ची आहे, 55,000ची आहे. मशीन शेतकरी काय बनवून घेतोय, माझ्यापाशी त्यांना बनवायचं चान्स आहे.
हं, हं, हं,
असं नाही की मी बनवलेली ही वस्तू आहे, ही मी 20,000ला देणार आहे, ही मी 40ला देणार, असं काही नाहीये.
हं. म्हणजे तुम्ही तुमचं स्वतःच वर्कशॉप असल्यामुळे तुम्ही पाहिजे तशी मशीन बनवून देताय.
हा, वर्कशॉप असल्यामुळं आता ह्यांची काय रिक्वायरमेंट आहे, मला इंजिन बसवून पाहिजे, 100% मी इथं इंजिनचं ऍड करणार. इंजिनचं बाबा तुम्ही कुठला इंजिन देताय का मी सांगू तुम्हाला, मग चायनाचं इंजिन पाहिजे, टेक्समो पाहिजे, कुठला पाहिजे. इंजिन बिल्ड केलं, त्याचं काय असेल ते एक्स्ट्रा चार्ज वाढणार आहे.
हं, हं.
इंजिन स्टँड करायला किती खर्च येणार आहे? 2-2.5 हजार मध्ये इंजिन स्टँड ऍड करतो.
हं, हं.
मोटर ही नको. आता ह्यांच्या व्होल्टेज जर असता तर ह्यांना मी सांगितलं असतं की 5 HP 3 phase टाका, 5 HP single phase टाका. पण व्होल्टेज कमी आहे, 3 HP मॅरेथॉनवर एक नंबर काम चालू आहे.
हं, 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 हं. जर कोणाला मशीन पाहिजे असल्या तर म्हणजे कशा, म्हणजे काय इथं शॉपला यायला लागेल का तुम्ही पण म्हणजे प्रोव्हाइड करताय?
शेतकरीनं माझ्या नंबरला कॉन्टॅक्ट केल्यानंतर मी विचारतो त्यांना की तुमचं गाव कुठलं, व्हॉट्सअपला डिटेल दिली जाते. आता सपोज तिने म्हटलं मी उस्मानाबादचा आहे, परांड्याचा नंबर देणार, जामखेडचा आहे, गेवराईचा नंबर देणार, खर्ड्याचा नंबर देणार, कोट साताऱ्यामध्ये आहे, साताऱ्यामध्ये माझे डीलर आहे, त्यांचा नंबर देणार. आणि जर आमच्या एरियामध्ये असेल तर आमचा नंबर आम्ही त्यांना. डिलिव्हरी आपल्या घरापासून सुरुवात होत्या. आपल्यापाशी 4 ते 5 गाड्या आहेत, ती भाड्याने येत असते. ती कमी खर्चामध्ये त्यांच्या दारात मशीन जाणार. आमचा माणूस येतो, चालू करून कुट्टा करून धावतो त्यांना, नारळ बिरळ फोडून कंप्लीट.
डिलिव्हरी पण देताय. हं, हं. मामा, खरंच चांगली आहे का उगाच सांगते ती?
नाही नाही, खरंच चांगलं आहे. आता आम्ही 1.5 हजार वापरतोय.
चांगली आहे. हं.